राज्यावर पुन्हा एकदा अवकाळीचं संकट कोसळलंय. नाशिक, अहिल्यानगरसह मराठवाड्यामधील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा फटका बसलाय आणि त्यामुळे बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. बघूया. अवकाळीनं बळीराजावर काय वेळ आणली आहे हे सांगण्यासाठी ही दृश्य पुरेशी आहे. कोणाची मका पिकं आडवी झाली, कोणाचं कांद्याचं पीक झोपलं, कुठे लाख मोलाची फळं मातीमोल झाली तर कोणाच्या सोन्यासारख्या गव्हानं मान्या टाकल्या. या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका मराठवाड्याला बसलाय.
अवकाळी पावसामुळे छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गारपीट, वादळी वाऱ्यासह मोठं पाऊस झालं आणि त्याचाच फटका कुठेतरी शेतकऱ्यांना आपल्याला बसताना पाहायला मिळत आहे. आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वडगाव आणि शिल्लेगाव या महसूल मंडळामध्ये, या गावांमध्ये आपण आहोत. आणि या गावामधले हा जो मक्याचा शेत आहे, हा संपूर्ण मक्याचा शेत आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने हा संपूर्ण मक्का हा आडवा पडलेला आहे.
अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावलाय. राब राब राबून उभं केलेलं आडवं झाल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. त्यामुळे सरकारनं तातडीनं मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडनं जोर धरतीये.
सर, आमची मक्का 2 एकर मक्का होती. आता याच्यापासून आम्हाला सर दुकानदारची उधारी द्यायची राहते, मुलाची फी द्यायची राहते, शिक्षणाची, मुलीचं लग्न करायचं आहे आणि आता हे सगळं याच्यावर होतं, शेतीवर दुसरं काही पर्याय नाही आम्हाला. शेतीशिवाय आता ही नुकसान झाली.
हे सगळं वाटोळं झालेलं आहे, सगळं इथून तिथून सगळं इकडं बी पहा इकडं पहा, एक ताटसुद्धा उभं वर नाही आहे आणि 100% नुकसान झालेले आहे. हे शासनाकडून मदत मिळावं म्हणून अशी मागणी आहे का काहीतरी द्यावा सरकारनं.
आम्ही सर्व शेतीवरच जगतो, शेतीचा आमचा हा मुख्य व्यवसाय आहे. पण आता निसर्गाने असे हिरवून घेतल्यामुळं आम्ही शेवटी काय मार्ग कुठला निवडा हाच काही, पण आता याच्यात काय जे असेल मायबाप सरकारने आम्हाला काय जे न्याय द्यायचा तो न्याय योग्य न्याय देऊन आम्हाला शेतकऱ्यांना वाचवावा एवढीच आमची इच्छा आहे बस.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळं जे होतं इथं सर्व पीक जमीनदोस्त झालेलं आहे आणि राहिला विषय सरकारकडे एकच मागणी आहे आमची की काल झालेल्या पावसाचे बिना अट सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी.
अवकाळी पावसासह ढगाळ वातावरणाचा द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. Jalna, नाशिक आणि नारायणगावातील द्राक्ष बागायतदार आर्थिक संकटात सापडलाय. काढणीला आलेली द्राक्ष मातीमोल झाली आहेत. द्राक्षाला लागलेली घडं हात लावता जमिनीवर कोसळत आहेत.
आता कुठलीही द्राक्ष बाग म्हटल्यावर साधारण एकरी 3 लाख रुपये सहज खर्च येतो आणि त्या खर्चामध्ये आज आपण जर बघितलं तर 1.5 एकरमध्ये साधारण 3.5 लाख रुपये खर्च या ठिकाणी झालेला आहे आणि तो आता वसूल होतो की नाही ही पण एक शाश्वती दिसून येत नाही.
10 ते 15 मिनिटं इतकी गारपीट झाली तर कल्पनाही करू शकत नाही. विजाच्या कडकडाटासह खूप मोठा पाऊस झाला, मोठ्या प्रमाणात पाऊस झाला खूप.
आणि आता हे खूप मोठं नुकसान झालं आहे आमचं, कमीत कमी 9 ते 10 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
या 1 तारखेपासून जे वातावरण बिघडलेलं आहे आणि 2 ते 3 तारखेपर्यंत, 2 ते 3 तारखेला पाण्याने पावसाने जे सुरुवात केली आणि हे जे माल जे हार्वेस्टिंगला आलेले आहे सध्या अंगूरची, तर याच्यात कमीत कमी 80 ते 90% नुकसान झालेलं आहे.
गारपीट आणि मुसळधार पावसानं नाशिक जिल्ह्यातील कांद्याचं पीकही उद्ध्वस्त झालंय. कांद्याच्या पोग्यात पाणी गेल्यानं 3 ते 4 दिवसात तो सडण्यास सुरुवात होईल. आता हा कांदा साठवता येणार नसल्यामुळे कवडीमोल दरानं विकावा लागणार आहे.
मार्केट पण तसं नाही आहे, मार्केट पण खूप खाली आहे, 1000-1200 रुपये जातात. पण आता हा खराब माल झाल्यामुळं तर हिला तर उलटं मार्केट भेटणार नाही, असं आहे ते, अशी परिस्थिती झाली प्रत्येकाची. त्याच्यामुळे हे वातावरण आज पण सांगेल पाणी, ते सांगू शकत नाही.
आणि हा कांदा 6 महिने टिकणार, 4-5 महिने टिकणारा कांदा आता हा काढल्यावर 15 दिवसात द्यायला लागेल. खर्च झाला आमचा 50,000 रुपये, आता ते 50,000 रुपये निघायला मुश्किल. आता कमी भावात व्यापारी घेतील, हा हे भरून कुठून काढायचं? आता शासनाने काहीतरी आम्हाला मदत करावं असं अपेक्षा आहे भाऊ.
अहिल्यानगर जिल्ह्यातल्या 39 गावातील तब्बल 2000 हेक्टर क्षेत्राला अवकाळीचा फटका बसला. संगमनेर आणि अकोले तालुक्यामध्ये मोठं नुकसान झालंय. शिवसेनेचे आमदार अमोल खताळांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात नुकसानीची पाहणी केली. तर नाशिक जिल्ह्यामधील द्राक्षबागांच्या झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले.
बर्फाच्या एका बारीक बारीक तुकड्यामुळं त्याच्यावरती प्रेशर आल्यामुळं त्या संपूर्ण त्या नुकसान झालेलं आहे त्यांचं. त्यांचे पंचनामे केलेले आहेत. आता काही शेतकऱ्यांचं टेक्निकल अडचण आहे की पीक पेरा त्यांचा द्राक्ष बागाचा आहे, परंतु प्रत्यक्षात कांदा लागवड केलेली आहे, प्रत्यक्षात पपईची लागवड आहे, प्रत्यक्षात आणखी टोमॅटोची लागवड आहे. त्यामुळे ते सध्या जी लागवड असेल त्या लागवडीचे लाईव्ह पंचनामे केल्यानंतर जे काही नियमाने भरपाई ज्या पिकासाठी असेल त्या पिकासाठी त्या शेतकऱ्याला भरपाई देण्याचा प्रयत्न करेल सरकार.
दरवर्षी होणाऱ्या या आर्थिक नुकसानीमुळे शेतकरी आर्थिक संकटाच्या खाईत ढकलला जातोय. त्यामुळे प्रशासनानं कागदी घोडे न नाचवता प्रत्येकाच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांचे पंचनामे करावे, त्यानंतर तातडीनं शासनाकडे मदतीसाठी प्रस्ताव पाठवावा, जेणेकरून बळीराजाला मदतीमुळे थोडासा आधार मिळेल. Bureau report, Pudhari news.